शिवसेना ही संघटना फक्त निवडणुकापुरतं काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम कायम चालू असतं. आणि एखादी आपत्ती, संकट आलं की सगळ्यात आधी धावून जातो तो शिवसैनिक. आणि त्यामुळेच लोकांचा विश्वास आहे की शिवसेना लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही राबवते आहे, विकासालाही चालना देते आहे, महाराष्ट्रही पुढे नेते आहे. आणि त्यामुळे लोकांना एक विश्वास आहे, शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि एक कॉन्फिडन्स जो लोकांमध्ये आहे. आणि अडीच वर्षात जे महायुती सरकारने केलेलं काम आणि त्याच्यानंतर आता हे जे या तीन चार महिन्यामध्ये सुरू असलेलं काम, हे लोकाभिमुख काम आहे आणि म्हणून लोक विश्वास ठेवून येत आहेत. मी त्यांचं स्वागत करतोय आणि हे सर्व आल्यामुळे त्या भागातल्या विकासाला चालना मिळेल, तिथं शिवसेना अधिक मजबूत होईल आणि शिवसेना त्यांच्या विधानसभा स्ट्राईक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर होईल.
सर, हिंदी में. हिंदी में सर, क्या कहेंगे, आज सारे पक्षों के लोग शिवसेना में शामिल हुए हैं आपके नेतृत्व?
हर रोज आ, हर दिन शिवसेना में महाराष्ट्र से भी और महाराष्ट्र से बाहर से भी लोग यहाँ पर आते हैं, शिवसेना में शामिल होते हैं. कई अन्य पार्टी जो है उनके लोग यहाँ आते हैं, एक विश्वास दिलाते हैं, क्योंकि उनको भरोसा है कि शिवसेना काम करने वाली पार्टी है, तकलीफ में, संकट में पीछे खड़े रहने वाली पार्टी है. कुछ भी आपदा हो, संकट हो, तो शिवसेना, शिवसैनिक पहले बाला साहब ठाकरे जी के शिवसेना करती है और इसलिए शिवसेना एक संगठन है और बाला साहब ठाकरे जी के विचार, धर्मवीर आनंद जी के साहब के विचार को आगे बढ़ाने का काम, अस्सी टक्का समाजकारण, बीस टक्का राजकारण जो है, ये जो हमारा मंत्र है वो आगे बढ़ाने का काम हमारे कार्यकर्ता करते हैं. और इसीलिए एक भरोसे के साथ हजारों लाखों की संख्या में कार्यकर्ता, पदाधिकारी, लोक प्रतिनिधि यहाँ पर शिवसेना में शामिल हो रहे हैं. इससे शिवसेना पार्टी मजबूत हो रही है और जो जहाँ से लोग आते हैं वहाँ का विकास भी होगा, वहाँ के लोगों को न्याय भी मिलेगा.
सर
अभी कौन से पार्टी से आपने देखा ना, सब पार्टी आए.
सर महानगर महानगर
हमारे जो महायुति के पार्टी है उसमें से हम एक दूसरे के पार्टी में नहीं लेते, लेकिन बाकी जो अन्य पार्टी है वो सब पार्टी में से लोग यहाँ पर आते हैं.
मनसे की मनसे की भी लोग आए.
उनसे अभी सब लोग आते हैं, काम करते हैं.
सर सर महानगर पालिका पालिका पर शिंदे साहब की स्ट्राइक होने वाली है क्या इस बार?
अरे, मेरी शिंदे साहब की स्ट्राइक नहीं, महायुति की स्ट्राइक होगी. जैसे सर ये विधानसभा में महायुति का स्ट्राइक हो गया कि इतना कि लैंडस्लाइड मैंडेट हो गए, क्योंकि ढाई साल में हमारे महायुति सरकार ने इतना काम किया, इतना डेवलपमेंट को आगे बढ़ाया है. जो पहले महाविकास आघाड़ी सरकार ने जो डेवलपमेंट रुकाया था, स्पीड ब्रेकर डाले थे, स्टे दिया था, तभी स्थगिति सरकार था. अभी हमारा प्रगति सरकार है, समृद्धि सरकार है. इसलिए जो काम किया उसके वजह से इस विधानसभा चुनाव में भारी जो जीत है हमारे महायुति को मिली है और इसी के वजह से सब लोग आ रहे हैं. मैं उनका स्वागत कर रहा हूँ और वो आगे बढ़ेंगे, उनको उनका विकास होगा, महाराष्ट्र का विकास होगा, हर एक चप्पे चप्पे का विकास होगा, हर एक तालुका जिले का विकास होगा.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. संजय राऊतनी एक बुक काढलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अरे जाऊ दे ना तर बाबा, ते काय तू ते ते त्याच्यामध्ये
बस बस बस. हा बूम वरती घे येण्याचा.
सर, त्यांनी एक बुक काढला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बघा, मी सांगतो तुम्हाला की बाळासाहेबांचे विचार पुढे नेले असते, बाळासाहेबांच्या विचारांवर निष्ठा ठेवली असती, ते नरकातला स्वर्ग, स्वर्गातला नरक हे नरक बघण्याची वेळ आली नसती. त्यामुळे बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांनाच अशा प्रकारचं हे सगळं बघण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून ज्यांनी बाळासाहेबांच्या विचाराशी बेमानी केली, ज्यांनी काँग्रेसबरोबर घरोबा केला, ज्यांनी शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, धनुष्यबाण दावणीला बांधला, त्याच्यातून आम्ही एक जो काही बाळासाहेबांचा विचार पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय तो प्रयत्न लोकांनी ॲक्सेप्ट केलेला आहे, लोकांनी स्वीकारलेला आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्हाला विधानसभेमध्ये भरघोस असे यश मिळालं. जनतेच्या न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब झालेलं आहे, कामावर आणि विकासावर शिक्कामोर्तब केलं आहे. त्यामुळे मी एवढंच सांगेन की उठसूट मोदीजी आणि अमितभाई यांच्यावर टीका करण्याचं जे काही काम लोक करतायत त्यामुळे त्यांचं पाप झाकलं जाणार नाही, कारण त्यांनी पाप केलेलं आहे. बाळासाहेबांच्या विचाराच्या विरुद्ध जाऊन काँग्रेसची हात मिळवणी करून सत्ता मिळवण्याचं काम केलं आणि त्यामुळे किती त्यांनी मोदीजींवर, अमितभाईंवर किती आरोप केले, किती काही केलं तरी सुद्धा देश, देशातली जनता आता मोदीजींच्या मागं आहे. पाकिस्तानला जशाच तसा धडा शिकवण्याचं काम कोणी केलं? आतापर्यंत सव्वीस अकराचा स्ट्रा इथे हल्ला झाला, बॉम्बस्फोट झाले, तेव्हा त्या राज्यकर्त्यांनी कधी तोंडातून शब्दही नाही काढला. आपल्या सैनिकांची मुंडकी छापटून पाकिस्तानमध्ये घेऊन गेले आतंकवादी, पुलवामाचा हल्ला झाला, पण एक मात्र एकमेव प्रधानमंत्री जो जो बाप बाप होता है, उन्होंने दिखा दिया है पाकिस्तान को कि हमारे से अगर पंगा लोगे तो आपकी ये हालत करेंगे. आणि आपण काय केलंय? आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केलेत आपण, एअर त्यांच्या बेस उद्ध्वस्त केल्यात आणि याच्यामध्ये यामध्ये आपण कुठल्याही नागरिकाला त्रास दिला नाही. आणि म्हणून जशास तसं उत्तर देण्याचं काम ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांनी केलंय. त्यांच्यावर तुम्ही टीका करता, त्यांच्यावर आरोप करता, ज्यांनी देशाचं नाव पुरं जगामध्ये रोशन केलं. आणि म्हणून तुम्ही कितीही त्यांच्यावर आरोप केले, मोदीजींवर, अमितभाईंवर, तरीसुद्धा त्यावेळेस बाळासाहेबांनी त्यांना मदत केली. बाळासाहेबांनी खुले मनाने त्यांना, कारण त्यांनी हिंदुत्वाचा विचार पुढे नेला मोदीजींनी. तुम्ही हिंदुत्वाचा विचार तर खड्ड्यात घातला, म्हणून तुम्हाला त्यांच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार मोदीजींवर आणि अमितभाईंवर बिलकुल नाही. तुम्ही जेवढं त्यांच्या विरोधात बोलाल तेवढे तुम्ही खड्ड्यात जाल आणि देश त्यांच्या पाठीशी उभा राहील.
सर, अ, उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं काही दिवसापूर्वी की म- मला नरेंद्र मोदींनी सांगितलं की हे नाजायज औलाद आहेत, माझ्या शिक्का आणि माझ्या सही त्यांनी घेऊन सरकार स्थापन केलेली आहे.
ते जाऊ दे, आता काय त्यांच्याबद्दल बोलायचं आहे आता तो. धन्यवाद.
Thank you sir.